हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज मी तुम्हाला म्हणजे जे माझे स्वामी भक्त आहेत त्यांना प्रत्येकाला असं वाटतं की मी गुरुचरित्राचं पारायण करावं. प्रत्येकाला असं वाटत असतं आणि माझंही तेच म्हणणं आहे की आयुष्यात आपण हा जो जन्म घेतलेला आहे आणि आपण स्वामी भक्त आहोत तर आपण एकदा तरी म्हणजे हे गुरुचरित्राचं पारायण करावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर तुम्ही पण नक्की म्हणजे आयुष्यात एकदा तरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. पण आज मी तुम्हाला एक म्हणजे गुरुचरित्राचंच आहे ते, पण तो जो ग्रंथ आहे ना गुरुचरित्र, तर तो छोटा आहे आणि आपला जो मेन ग्रंथ आहे तो मोठा आहे. तर त्याचं पारायण तुम्हाला करणं शक्य नसेल. ज्यांना खूप इच्छा आहे म्हणजे मला महिन्यातनं एकदा गुरुचरित्र पारायण करायचं आहे किंवा वर्षातनं तीन ते चार पारायणं करायचे आहेत याचे, तर त्यांच्यासाठी मी एक छोटासा ग्रंथ आणला आहे, त्याचं पारायण तुम्ही करू शकता. म्हणजे गुरुचरित्र या ज्या ग्रंथाचं आपण पारायण करतो त्याचं जे काही आपल्याला फळ मिळत असतं तेच फळ तुम्हाला ह्या ग्रंथातून सुद्धा मिळणार आहे. फक्त फरक एवढा आहे की तो जो मूळ ग्रंथ आहे तो मोठा आहे आणि त्याचे अध्याय मोठे आहेत, म्हणजे त्रेपन्न अध्याय आहेत त्यात, यात पण त्रेपन्न अध्याय आहेत, पण हे जे अध्याय आहेत हे छोटे आहेत. बऱ्याच जणांना जास्त म्हणजे बैठक होत नसेल किंवा काही जॉब करणारे असतील त्यांना खूप इच्छा असेल, पण त्यामुळे मग हे पारायण राहून जातं करायचं. की इच्छा आहे तुम्हाला दरवर्षी हे पारायण मी करेल अशी तुमची खूप इच्छा आहे, तर त्यासाठी मी तुमच्यासाठी एक छोटासा ग्रंथ आणलेला आहे, तर त्याचं तुम्ही पारायण करू शकता. आणि गुरुचरित्र हा जो मोठा मूळ ग्रंथ आहे त्याचंच फळ तुम्हाला याच्यातही मिळणार आहे. तर मी तुम्हाला तो ग्रंथ दाखवते. हा बघा, हा आहे तो ग्रंथ, श्री सप्तशती गुरुचरित्र. तुम्हाला उलट दिसत असेल फ्रंट कॅमेऱ्यामुळे. तर ह्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. अध्याय एकदम म्हणजे दोन दोन तीन तीन पानांचे आहे, जास्त वेळ लागणार नाही. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा पहिला अध्याय आहे. इथून इतका, इथून इतका, हे दोन झाले. बघा, हा दुसरा सुरू झाला. दोन दोन तीन तीन पानांचे हे अध्याय आहे, त्यामुळे तुम्ही म्हणजे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्हाला करायचं तर तुम्ही याचं पारायण करू शकता. याचं पारायण तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता किंवा तुम्हाला जर वाटत असेल की दर महिन्याला मला करायचं तर तुम्ही तसंही करू शकता. तर नक्की तुम्ही याचं पारायण करा. याचं पारायणसुद्धा तुम्ही सात दिवसांचं करू शकता. जसं आपण गुरुचरित्राचं करतो त्याच पद्धतीने सात दिवसांचं करायचं आहे.
तर ते कसं करायचं आहे मी तुम्हाला ते सांगते. म्हणजे याचे नियमवटी काय आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते, आधी मी तुम्हाला याचं वाचन कसं करायचं आहे ते सांगते. तर पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी आठ ते सतरा, तिसऱ्या दिवशी अठरा ते सत्तावीस, चौथ्या दिवशी अठ्ठावीस ते चौतीस, पाचव्या दिवशी अध्याय पस्तीस ते सदतीस, सहाव्या दिवशी अडतीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी चौवेचाळीस ते एक्कावन्न. अशा पद्धतीने तुम्हाला हे अध्याय वाचायचे आहेत. रोज तुम्हाला सात सात, दहा दहा, आठ आठ असे अध्याय वाचायचे आहेत. पण तुम्ही बघितलं की दोन दोन पानांचे हे अध्याय आहेत, जास्त मोठे नाही आहेत. म्हणजे एक अध्याय वाचायला तुम्हाला फक्त पाच मिनिटं लागणार आहेत, जास्त वेळ लागणार नाही. म्हणून तुम्ही याचं वाचन करू शकता किंवा तुम्हाला याचं पारायण करायचं ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर गुरुवारपासून तुम्ही हे करू शकता सुरू. म्हणजे गुरुवारपासून केलं तर खूपच छान, पण ठीक आहे, म्हणजे गुरुवारपासून जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता, पण शक्यतो गुरुवारपासूनच याची सुरुवात करा. तर पहिल्या गुरुवारी किंवा तुम्ही ज्या दिवशी सुरुवात करणार त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. म्हणजे तुमची काय इच्छा आहे किंवा तुमच्यावर कुठलं संकट आहे ते तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. संकल्प त्या दिवशी तुम्हाला सोडायचा आहे की ही ही माझी मनोकामना पूर्ण करा आणि हे मी जे पारायण करत आहे ते माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या, असं त्यांना सांगायचं आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तुमच्या घराजवळ जर कुठे स्वामींचं मठ असेल किंवा केंद्र असेल तर तिथे जाऊन नारळ आणि खडीसाखर घेऊन जा आणि स्वामींना तिथे जाऊन पण तुम्ही सांगू शकता. किंवा दत्त मंदिर असेल घराजवळ तिथे पण जाऊन तुम्ही महाराजांना असं सांगू शकता. कुठल्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानात तुम्हाला हे मिळून जाईल. याची किंमत चाळीस रुपये आहे, म्हणजे चाळीसला मी आणलं होतं. तर तुम्ही हे करू शकता. हे इतकं छोटं आहे ना, तुम्ही करून बघा. तुम्ही दर महिन्याला सुद्धा याचं पारायण करू शकता, काही हरकत नाही. तर आता मी तुम्हाला सांगते याचे नियमवटी काय आहेत. तर याचे नियम असे आहेत, म्हणजे तुम्हाला कांदा लसूण म्हणजे कांदा लसूण वर्ज्य करायची काहीही गरज नाही. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, कडधान्य तुम्ही खाऊ शकता किंवा एकच धान्य खायची तुम्हाला काही गरज नाही. जसं आपल्या गुरुचरित्र या ग्रंथात आहे तसं आपल्याला काही करायची गरज नाही आहे म्हणजे खाण्याच्या बाबतीत. पण तुम्हाला सात दिवस म्हणजे ज्या सात दिवस तुम्ही हे पारायण करणार मग तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा संकल्पयुक्त नसेल करायचं तरीसुद्धा सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि नॉनव्हेज खाऊ नका, एवढं लक्षात घ्या. एवढं म्हणजे सात दिवस पाळा. काही जास्त म्हणजे याच्यात मी जास्त काही सांगितलं नाही तुम्हाला, पण एवढा प्रयत्न करा. म्हणजे नॉनव्हेज का खायचं नाही आणि ब्रह्मचर्याचं पालन का करायचं, कारण सात दिवस आपलं मन शुद्ध असणं खूप गरजेचं आहे. आणि मनाला शांती म्हणजे काय होतं की आपण नॉनव्हेज नाही खाल्लं ना तर आपलं मन खूप शांत आणि सात दिवस आपण फक्त महाराजांच्या सेवेतच लागलेलो असतो आणि आपलं मन पण महाराजांच्या सेवेतच असतं. ही गोष्ट होत असते आणि इतर वेळेला ती गोष्ट होत नाही. म्हणून सात दिवस तुम्ही एवढं पाळा. म्हणजे आपल्याला सात दिवस पूर्णपणे महाराजांना आपल्याला स्वतःला समर्पित करायचं आहे. महाराजांच्या सेवेतच आपल्याला सात दिवस घालायचे आहेत. आणि एक तुम्हाला खाली घोंगडीवर किंवा गोधडीवर झोपायची काही गरज नाही, तुम्ही बेडवर पण झोपू शकता. फक्त एवढंच तुम्हाला पाळायचं, बाकी याचे नियमवटी काही नाही. आणि महिलांनी फक्त लक्षात ठेवा की तुमची पिरियडची जी डेट असेल ती तुम्ही बघून घ्या, त्या पद्धतीने तुम्ही सुरुवात करा, म्हणजे मध्ये तुमचे पिरियड येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. बारा ते साडेबारा ही वेळ सोडायची आहे. बाकी मग तुम्ही पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही वाचू शकता, कारण आपला जो मूळ ग्रंथ आहे त्यात कसं आहे की पहाटे तीन वाजेपासून तर दुपारी चारपर्यंत आपण वाचू शकतो. फक्त बारा ते साडेबाराची वेळ सोडायची असते. पण याचं तसं नाही, याचं म्हणजे तुम्ही सायंकाळी आता जे पुरुष मंडळी असतील त्यांना जर हे पारायण करायचं असेल तर तुम्ही खूप इच्छा असेल तुमची तर सायंकाळी पुरुष मंडळी म्हणजे ऑफिसून येऊन पण हे पारायण करू शकता, काही हरकत नाही. तर तुम्ही करून बघा याचं पारायण, महिन्यातनं करा, दोन महिन्यातनं करा, तीन महिन्यातनं करा, जसं तुम्हाला जमेल ना तसं तुम्ही करू शकता. पण करून बघा, खूप छान अनुभव येतात. आपल्या आयुष्यातले दुःख संकट ह्या पारायणाने निघून जातात. म्हणजे बऱ्याच जणांना इच्छा असते म्हणून मी सांगते, कारण मला एक दोन कमेंट पण होत्या म्हणून मी सांगते की त्यांना स्वामींची पुण्यतिथी गेली तर त्यावेळेला बऱ्याच जणांची इच्छा होती हे पारायण करायची, तर काही कारणास्तव त्यांचं झालं नाही, म्हणून मग मी हे घेऊन आले की म्हणजे याचंही तुम्ही पारायण करू शकता. त्यामुळे माझं कसं होतं, माझंही म्हणजे मी पण हे बऱ्याचदा करत असते, याचे अनुभव मला सुद्धा आलेले आहेत. ज्या वेळेला मला वेळ नसतो त्यावेळेला मी हे करते आणि जसा वेळ मिळाला तसं मी जो आपला मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्र त्याचं पारायण मी करत असते. तर तुम्ही नक्की नक्की याचं पारायण करा आणि कोण कोण हे पारायण करणार आहात तर मला तुम्ही नक्की सांगा. तर मी तुम्हाला नियमवटी काय ते पण सांगितलं. आणि एक सकाळी आणि सायंकाळी महाराजांच्या समोर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पारायण करत असताना किंवा आपण स्वामी भक्त आहोत, मी तर प्रत्येकाला सांगेल आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्या घरात स्वामींचा एखादा फोटो किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. मला माहिती आहे की महाराज आपल्याला बघताय, त्यांचं आपल्याकडे लक्ष आहे. पण कसं असतं, आपण त्यांची सेवा करत असतो तर त्यावेळेला आपल्या समोर ते असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण त्यांच्यासोबत एकरूप होणं खूप गरजेचं आहे. म्हणून महाराजांचा एखादा फोटो तरी किंवा मूर्ती तुमच्यासमोर तुमच्या घरात असावी. मग तुमच्याकडे महाराजांची किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तरी चालेल. तर त्यांच्यासमोर बसून तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून हे सगळं वाचायचं आहे. म्हणजे सकाळी पण करा आणि सायंकाळी पण करा. आणि नैवेद्य तुम्हाला शक्य असेल तर करा, नाही केला तरी चालेल. आणि नैवेद्य काय गोडाधोडाचा आपल्याला काही करायचा नाही. जो तुम्ही घरात म्हणजे केला असेल ना, जो आपण रोजचा स्वयंपाक आपण करतो भाजी आणि पोळी, तर त्याचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकता. आणि सातव्या दिवशी म्हणजे तुमचं सातव्या दिवशी शेवटचं वाचन होईल, त्या दिवशी तुम्हाला सायंकाळी किंवा दुपारी वाचन झाल्यानंतर याची सांगता करायची आहे. तर सांगता कशी करायची, पुरुषांनी जर हे पारायण केलं तर तीन पुरुषांना आपल्या घरी बोलवायचं आणि त्यांना याची एक एक पोथी द्यायची आहे. आणि स्त्रियांनी तीन स्त्रियांना बोलवायचं आणि याची प्रत्येकीला एक एक पोथी द्यायची आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने सांगता करायची आहे. आणि तुम्हाला हे नसेल शक्य तर दत्त मंदिरात जाऊन तुम्ही धान्यही तिथे दान करू शकतात. पण शक्यतो असाच तुम्ही उद्यापन करा. म्हणजे तीन पुरुषांना किंवा तीन महिलांना अशा पद्धतीने बोलून तुम्ही याचं उद्यापन करा. नसेल शक्य तर दत्त मंदिरात धान्य दान केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने याचं पारायण करायचं आहे. तर मला तुम्ही सांगा की कोण कोण हे पारायण करणार आहेत, मला नक्की सांगा कमेंटमध्ये जेव्हा तुम्ही सुरू करणार. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.